हे बघा, इथून पाच किलोमीटर धुळं शहर आहे आणि इथं चव्हाणवाडी म्हणून गाव आहे, तिथं चाललो आहे मी. तर रोज मी पायी दोन तीन किलोमीटर हा प्रवास करतो व प्रबोधन घेण्यासाठी हे गावोगावी जात असतो. तर हे बघा, हे इकडं सिटी, हे धुळे जिल्ह्यातले घरं व शहर व इथं एम I D C व सगळं जवळ आहे. तर हे बघा, बघू शकताय. हे बघा, बघू शकताय. हे बघा, इकडं घरं ही दिसालेली आहे शहर. इकडं सरकारी दवाखाना आहे या साईडला. फार धुळ्याच्या बाहेर आहे सुरत रोडला. हा सुरत हायवे रस्ता चार किलोमीटर आहे इथून. हे बघा, बघू शकताय. हे बघा, किती छान आहे वातावरण, किती छान वाटतंय, एकदम छान वाटतंय. हे बघा, कारण सिंधुताई एक महिला होती. कारण पहिलं महिलांना खूप छळायचे, खूप वाईट समजायचे, खूप असं वाईट समजायचे. पण एक सिंधुताई नवऱ्यानं मारलं अनेक कारणावरून व गरिबी, आई बापानं बाई लग्न झालं नवऱ्याच्याच घरी राहा, नवरा मारू किंवा काही करू, लग्न झालं एकदा बाई संपलं आमचं, आता तू परक्याची झाली असं राहायचं. पण ज्यावेळेस त्या सिंधुताईला मारलं, मी थोडं भाषण ऐकलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे की त्यांना मारलं गेलं आणि मग त्यांनी एक त्यांचं लेकरू, एक मुलगी होती, त्या मुलीला त्यांनी घेऊन एका ठिकाणी गेल्या, स्मशानभूमी, या स्मशानभूमीमध्ये गेल्या आणि म्हणल्या आता आपल्याला समाज आपलं जरी घरी गेलं संरक्षण, नवऱ्यानं मारलं, सासऱ्यानं मारलं, पण आता जरी समाजात जरी गेलो तरी आपल्याला तिथं संरक्षण नाही. आपल्याला कोणी मारल किंवा आपली एक बाई म्हणून आपल्यावर कोणीतरी वाईट नजरेनं बघल व आपल्यावर म्हणजे एखादा महिला बघून त्याच्यावर अत्याचार होईल, बलात्कार होईल. म्हणून आता आपल्याला सही समाजात आधार नाही, घरातही आधार नाही, समाजातही आधार नाही. स्मशानभूमीमध्ये जे भूत येऊ काय येऊ काय हो, त्या स्मशानभूमीमध्ये तरी तिथं तरी थोडं जराही भर भेटल. तर ते स्मशानभूमीमध्ये एकाची प्रेत जळाली होती, तिथं पीठ ठेवलेलं होतं. एक गोष्ट सांगतो बघा, ते पीठ त्यांनी भाकरी केल्या, हातावर भाकर केली, आता टाकावी कशी, कशी शेकून खावी. तर बघा हा पूर्ण व्हिडिओ.
तर भाकर केली आणि दोन जी काटकोळ्या जी असतात ना काड्या, त्याच्या हिकून हिकून भाकर ठेवली आणि त्या जळालेली ती प्रेत त्या स्मशानी मध्ये एक प्रेत जळत होती, त्याच्यावर आहार होत होता, ते भाकर भाजून त्यांनी खाल्ल्या, कारण पोटामध्ये आटाळे ओढत होते, भूक लागलेली होती. आणि त्यांना समजलं अरे आपलं संरक्षण कुठंच नाही, या स्मशानभूमीमध्ये थांबू, तिथंच झोपू. त्यांनी रात्र काढली, पण त्यांना समजलं की खरोखरच. आणि त्यांना पाहिलं की लोक म्हणायचे बापरे अरे इथं भूत आहे, भूत आहे, भूत आहे म्हणायचे. म्हणजे महिलाचं संरक्षण कुठं नाही, पण या स्मशानभूमीमध्ये संरक्षण मिळालं. अनेक काही काही महिला जे अन्नस्त्र घेत आहेत, जे अनेक लोक अज्ञानात आहेत, ते स्मशानभूमीमध्ये जातात, भेतात, घाबरतात. पण अरे जन्म हा काय आहे. मग त्यांनी पुन्हा मग ठरवलं की रेल्वे स्टेशन असो कुठं असो तिथं झोपावं, पण गाणं गावं आणि त्यांना कोणी भाकर द्यावी, कोणी प-, पैसे द्यावे. पण त्यांनी गात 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 होत्या गाणे आणि ते गाऊन, अ, त्यांना एका भिकारी जे काय असतील मागणारे आंधळे पांगळे, तर त्यांना सुद्धा राहिलेलं त्यांनी तिथं खायला द्यावं. आणि त्या तिथं झोपल्या तर त्यांचं सुद्धा संरक्षण करा, बाई इथं झोपा ताई आणि तुम्हाला आम्ही तुमचं संरक्षण गेली तर आराम करा. म्हणजे असं त्यांनी अनुभवलेलं होतं जीवन. म्हणून त्यांना एक दिवस असं आलं, एका ठिकाणी विचार प्रबोधन होतं म्हणजे कार्यकर्त्यांचं, तिथं गेल्या त्यांनी प्रबोधन केलं, आपले विचार मांडले. पण आज त्यांनी ठरवलं स्वतःच एक लेकरू त्यांनी अनाथ आश्रमला दान केलं आणि अनाथ आश्रम त्यांनी खोललं आणि ते शाळा खोलल्या आणि ते कितीतरी लेकरांची आई झाल्या, कितीतरी मुलांची ते, त्या कितीतरी जावई त्यांना मिळाले, कितीतरी सुना आल्या आणि त्यांचा सांभाळ केला. निस्वार्थपणाने जीवन जगल्या सिंधुताई सकपाळ. म्हणून एक त्यांची शायरी आहे, ते सांगत आहे, ऐका. जन्मलो तेव्हाच डोळ्यातून आसवे घेऊन आलो, जन्मलो तेव्हाच डोळ्यातून आसवे घेऊन आलो, गे तुझीच आकाश गंगा बोल मी जेव्हा म्हणालो. दुःख हे पचवायला शिका, दुःख हे व्यक्त करू नका, दुःख हे पचवायला शिका. जन्मलो तेव्हाच डोळ्यातून आसवे घेऊन आलो, गे तुझीच आकाश गंगा बोल मी जेव्हा म्हणालो. पोळलेला प्राण माझा कंठ होता कापलेला, कंठ होता कापलेला, कंठ होता कापलेला, पोळलेला प्राण माझा बोलण्याआधीच गेला होता. जीवनाची प्रेतयात्रा थांबली स्मशानी. ज्यावेळेस ओळखीचे माणसं खांदा घेऊन काढून बाजूला होतात, त्याच ओळखीच्या माणसाची नोंद असावी, हेच सिंधुताई यांची शिकवण होती. अरे जीवन जगा, जीवन जगा. एक मन आहे, ऊन ऊन दोन घास तुझ्यासाठी कोणीतरी वाढलंय ना, दुवा घेत बसायचं का शाप घेत बसायचं, जीवन कसं कटा कटायचं सांगा गडे, तुम्हीच ठरवा कसं जीवन जगायचं. अं, पायात काटे टोचतात म्हणून हे काय खरं नसतं, मग काट्यासारखं सलायचं का फुलासारखं फुलायचं, हे जीवन कसं जगायचं. अंधारात अंधार असतो, मग अंधारात कुडायचं का प्रकाशात फुलायचं गडे सांगा गडे, जीवन हे कसं जगायचं. कणत कणत का गाणं म्हणत म्हणत, कारण जीवनामध्ये संघर्ष आहे, दुःख आहे, अडचण आहे, महिलांना नाजूक वागणूक नाही चांगली, सन्मान केणं किंवा अनेक ह्या गोष्टी या जीव या दुनियेमध्ये या आयुष्यामध्ये अनेक अडथळे, अनेक प ही आहे, पण कसं जगायचं हे अनेक सिंधुताई असेल, सावित्रामाई असेल, रमाई असेल किंवा झाशीची राणी असेल, जेव्हा अहिल्या देवी असेल, अनेक असतील, त्यांच्याकडून शिकायला बघा भेटल. पुस्तकं वाचा आणि डोळ्यासमोर काहीतरी ठेवून लढायला शिका, हे मला सांगायचं आहे. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.